10 फेब्रुवारी सोमप्रदोषला अत्यंत महत्त्वाचे उपाय. सोमप्रदोषला भगवान शिवाला या वस्तू अर्पण करा. या दिवशी भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही त्यांना काळे तीळ, चमेली, हरसिंगार फूल, तूप, मध, दूध, दही इत्यादी अर्पण करू शकता. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते. सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही दोन्ही वेळेस पूजा करावी, सकाळी आणि सायंकाळी. ज्यांना धनहानी होते, लॉस होतो, अशा वेळी तुम्ही शिवलिंगावर उसाचा रस अर्पण करावे. किंवा ज्यांना ज्यांना असे वाटत असेल की आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा टिकत नाही किंवा कर्ज वाढत असेल, एक गोमती चक्र शिवलिंगावर अर्पण करावे. घरात आरोग्य बिघडत असेल, आजारपण नेहमी राहत असेल, अशा वेळेस 11 बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. किंवा मनामध्ये भीती वाटत असेल, शंका उत्पन्न होत असेल की माझे कसे होईल, हेल्थ बाबतीमध्ये खूप अडचणी येत असेल, त्यांनी पंचामृत शिवलिंगावर अर्पण करावे. तर सोमप्रदोषच्या दिवशी सकाळ आणि संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करावी. आपण प्रदोष व्रत करत नसेल तर प्रदोषच्या दिवशी सायंकाळी मंदिरात जाऊन आपण एक लोटा जल आणि 5 बेलपत्रही समर्पित केले तर पूर्ण प्रदोषचे फळ आपल्याला प्राप्त होते. ज्या मुली सासरी दुःखी असेल, खूप कष्टमयी असेल किंवा पती पत्नीमध्ये आपसामध्ये पटत नसेल तर तलाकपर्यंत जाऊ नये. एक वेळेस देवाधिदेव महादेवांचे भाव जरूर प्रकट करावे. श्री अवधूतेश्वर महादेवाचे नाव घेऊन थोडेसे मूग, हिरवे मूग असतात, ते मूग पाण्यामध्ये भिजवावे आणि नंतर मंदिरात घेऊन जावे आणि भगवान नंदेश्वर विराजमान असतात तिथे ठेवावे आणि त्यावर 7 बेलपत्रे ठेवावेत आणि ते बेलपत्र महादेवाला अवधूतेश्वर महादेवाच्या नावाने समर्पित करावे. ते मूग उचलून गौशालामध्ये किंवा रोडवर कुठेही नंदीबैल असेल त्या नंदीला खाऊ घालावे. 3 किंवा 4 प्रदोष करावे. तलाकपर्यंत बाद जाणार नाही. आपसामध्ये प्रेम वाढेल, मुलीला सन्मान मिळायला प्रारंभ होईल आणि टेन्शन समाप्त होईल, परिवार तुटणार नाही. आपण प्रदोषचे व्रत करत असेल किंवा सोमवारच्या अष्टमीचे व्रत करत असेल किंवा शिवरात्रीचे व्रत करत असेल किंवा पशुपतीचे व्रत करत असेल, आपण एवढे तांदूळ भगवान शिवावर समर्पित करत आहेत तर त्यामधून एक तांदूळाचा दाणा पिवळा करून अर्पण केला जातो. चंदनामध्ये पिवळा करून किंवा केशरमध्ये पिवळा करून किंवा हळदीमध्ये पिवळा करून तो एक दाणा पिवळा करून अर्पण करायला पाहिजे. का करावे तर आपण भगवान शंकराला पिवळ्या तांदूळाच्या माध्यमातून निमंत्रण देऊन आज सोमवारची अष्टमी आहे किंवा पशुपती व्रत आहेत, सोमवार आहेत, प्रदोष आहेत किंवा अन्य व्रत आहेत, तर बाबा आपण आमच्या इथे यावे. ज्या तरुण तरुणीचे लग्न होत नाही त्यांनी सोमप्रदोषचे व्रत करावे आणि लाल फुलांनी भगवान शिवाची पूजा करावी. भगवान शिवाला गव्हाच्या पिठाची खीर अर्पण करावी. ज्या जोडप्यांमध्ये एकमेकांशी जुळवून घेता येत नाही त्यांनीही हा उपाय करून पाहावा. सोमप्रदोषच्या दिवशी शुद्ध पाण्यात गंगाजल मिसळून त्यात चंदनाचा सुगंध घालून भगवान शिवाचा अभिषेक करावा. आपली इच्छित इच्छा पूर्ण होते. तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल आणि भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि आनंद देतील. जर तुम्ही माघ महिन्यातील प्रदोष व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने पाळले असेल तर ते तुमच्या जीवनात केवळ मानसिक शांतीच आणणार नाही तर तुमची कार्यक्षमता आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील सुधारेल. हे तुम्हाला अधिक लक्ष केंद्रित करण्याची शक्ती देते आणि तुमचा आत्मविश्वास वाढवते. जीवनातील नकारात्मकतेतून बाहेर पडून सकारात्मकता स्वीकारण्याची हीच वेळ आहे. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी प्रदोष काळात भगवान शिव आणि गौरी यांची योग्य पद्धतीने पूजा करा. शिवलिंगावर गंगाजलाने जलाभिषेक करा आणि भगवान शिवाला बेलपत्र, भांग, धतुरा, आग फुले आणि मध अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने भोलेनाथ आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. ह्या दिवशी इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि रोग बरे करण्यासाठी भगवान शिवाचा रुद्र अभिषेक करा. असे केल्याने दोषापासून मुक्तता मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. सोमप्रदोषच्या दिवशी शिवपार्वती त्यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय तुमच्या क्षमतेनुसार मंदिरात दानधर्म करा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतात आणि घरात समृद्धी येते. प्रदोष व्रताच्या दिवशी कच्चे दूध आणि काळे तीळ पाण्यात मिसळा आणि ते भगवान शिवाला अर्पण करा. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की असे केल्याने पैशाच्या आवकाचे नवीन मार्ग उघडतात. प्रदोष उपवासाच्या दिवशी रुद्राभिषेक हा सर्वात शक्तिशाली उपाय आहे. यामुळे केवळ ग्रहदोषच दूर होत नाही तर जीवनात आनंद आणि समृद्धी देखील टिकून राहते. इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत फायदेशीर मानला जातो.
सोमप्रदोषच्या दिवशी शिवपार्वतीची पूजा करण्यासोबतच दान करणे देखील शुभ मानले जाते. हे केवळ घरात समृद्धी आणत नाही, तर लोकांच्या सर्व समस्या देखील दूर करते. या दिवशी कोणत्याही धार्मिक स्थळी दान करणे विशेषतः फायदेशीर असते. प्रदोष व्रतामध्ये शरीर शुद्धीकरणाचेही महत्त्व असते. जेव्हा तुम्ही ह्या दिवशी उपवास करता किंवा फक्त फळे खाता, तेव्हा ते केवळ शारीरिक आरोग्य सुधारण्यास मदत करत नाही, तर मानसिक शुद्धता देखील वाढवते. या उपवासामुळे शरीराला शक्ती आणि ऊर्जा मिळतेच, शिवाय आध्यात्मिक शांतीचा अनुभवही मिळतो. विशेषतः माघ महिन्यात प्रदोष व्रत पाळणे अधिक प्रभावी असते, कारण हा काळ धार्मिक आणि मानसिक प्रगतीसाठी शुभ असतो. प्रदोष व्रतामध्ये शिवलिंगावर अभिषेक करणे विशेष आहे, परंतु लक्षात ठेवा की त्यावर फक्त पाणी आणि दुधाने अभिषेक करू नका. भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुम्ही गंगाजल, बिल्व पाने, मध आणि विशेषतः ताजी फुले वापरावीत, जी शुभ मानली जातात. ही तुमचे मन आणि शरीर दोन्ही शुद्ध करते. प्रदोष व्रत शिकवते की ज्याप्रमाणे भगवान शिव त्यांच्या बाह्य स्वरूपात जगाशी सुसंगत आहेत, त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनात कृती आणि साधना यांच्यात संतुलन राखले पाहिजे. प्रदोष व्रत हे जीवनात मानसिक आणि शारीरिक कार्यामध्ये संतुलन प्रस्थापित करण्याचे एक सखोल प्रतीक आहे. जीवनात केवळ भौतिक उपलब्धीमागे धावू नये, तर आध्यात्मिक आणि मानसिक शांती देखील तितकीच महत्त्वाची आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.